आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातील शिक्षकांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी माहिती देणार आहे. राज्यातल्या प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळा या शाळांमधील शिक्षकांच्या संदर्भात राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे पत्र, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शिक्षण व क्रीडा विभागाच्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं हे तेवीस चार दोन हजार पंचवीसचं महत्त्वाचं असं पत्र आहे. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय संचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण, माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, माननीय शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक शिक्षण निरीक्षक मुंबई आणि प्रशासन अधिकारी मनपा नपा यांना पाठविण्यात आलेला आहे. या पत्राचा विषय आहे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस करिता ऑनलाईन नाव नोंदणी करण्याबाबत आणि या अनुषंगाने तीन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भ क्रमांक तीन नुसार वरिष्ठ व निवड प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करण्याकरिता पोर्टल दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहणार होते. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे सदर पोर्टल निर्धारित कालावधीत सुरू होऊ शकले नाही. सद्य परिस्थितीत पोर्टल एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सुरू करण्यात आले असून ते दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा पर्यंत सुरू राहणार आहे. उपरोक्त सूचना आपल्या कार्यक्षेत्रातील चारही गटातील शिक्षक संवर्गातील संबंधितांना आपल्या स्तरावरून निदर्शनास आणून द्यावे.
असं माननीय उपसंचालक सेवापूर्व शिक्षण, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे आणि तशा प्रकारची प्रत ही माहितीस्तव सविनय सादरही केलेली आहे. अशा प्रकारचं हे एक महत्त्वाचं पत्र आहे, जे वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या अनुषंगाने महत्त्वाची अशी माहिती देणार आहे. सदर पत्र या ठिकाणी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.